नमस्कार, आज आपण पाहणार आहोत भगवान शिवजींच्या डोक्यावर चंद्र का आहे. याच्या पाठीमागे वेगवेगळ्या कहाण्या आहेत, त्याच्यातलीच ही एक कहाणी आहे. भगवान शिव, ज्यांना महादेव आणि भोलेनाथ देखील म्हणतात, त्यांच्या कपाळावर चंद्र आहे आणि त्यांची आख्यायिका हिंदू धर्मात मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध आहे. या पौराणिक कथेनुसार चंद्र आपल्या प्रिय रोहिणीसाठी भगवान शिवाकडे गेला. एके दिवशी चंद्र गोदाग्रहातून बाहेर आला आणि त्याची प्रमुख देवता रोहिणीसोबत मस्त वेळ घालवला. यावेळी चंद्राने आपली शक्ती वाढवून रात्रीचा अंधार दूर केला आणि रोहिणीसोबत रोमॅन्टिक क्षणांचा आनंद घेतला. यामुळे देवी रोहिणी अत्यंत संतुष्ट झाली, परंतु यामुळे भगवान शंकराचा क्रोध वाढला. या अव्यवहार्य कृतीमुळे भगवान शिवाने चंद्राला त्याच्या अहंकारी आणि अधर्मी कृत्याबद्दल शिक्षा देण्याचा निर्णय घेतला. महादेवाने आपल्या धारदार त्रिशूळाने चंद्र आपल्या कपाळावर लावला. यामुळे चंद्र ताबडतोब पायदळी तुडवला गेला आणि चंद्राला आपल्या कपाळावर ठेवले. चंद्राने भगवान शिवाची क्षमा मागण्यासाठी प्रार्थना केली आणि महादेवाने त्यांची प्रार्थना ऐकली. त्यांनी चंद्राला क्षमा केली आणि तेव्हापासून चंद्र महादेवाच्या कपाळावर विराजमान आहे.